आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांची मुंबई महापालिका निवडणुकीसाठीची युतीची घोषणा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो. ही एक नव्या पर्वाची सुरुवात आज आपण या ठिकाणी करत आहोत, याचं सूतोवाच दोघांनीही केलेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो. जसं की डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी सांगितलं आहे की दोनशे सत्तावीसपैकी सिक्स्टी टू बासष्ट जागा या वंचित बहुजन आघाडी लढणार आहे असं आमचं ठरलं आहे आणि त्या जागांच्या सीट शेअरिंगच्या पेपरवरती दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या सह्या झालेल्या आहेत. त्यांनी एक आणखी एक जी गोष्ट सांगितली जी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खरं तर समजून घेतली पाहिजे की सीट शेअरिंगची चर्चा ही कधीच समाधानकारक होत नाही, कारण अनेक जागा हव्या असलेल्या आपल्याला दुसऱ्यांना सोडाव्या लागतात किंवा त्यांना हव्या असलेल्या या आपल्याकडे राहतात. हे दोन्ही पक्षांच्या बाबतीत घडतं. त्यामुळं ते लास्ट मिनिटपर्यंत चालणाऱ्या काही एक्सरसाइजेस असतात, त्यात तसं आहे की ते समाधान काही शंभर टक्के होत नसतं, मात्र कुठेतरी एका ठिकाणी कॉमन पॉईंटला यावं लागतं आणि तिथे थांबावं लागतं. त्या पद्धतीनं आज ही सकारात्मक दृष्टीनं चर्चा आम्ही इथपर्यंत आणली आणि बासष्ट जागांचा हा प्रस्ताव जो आहे तो फायनल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जसं की आपण बघितलेलं आहे, आमच्या पक्षाकडनं सातत्यानं सांगण्यात आलेलं आहे की स्थानिक स्वराज संस्थेसाठी मला वाटतं काँग्रेसचंही तेच धोरण आहे आणि वंचितचंही तेच धोरण आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावरच्या कमिटीला आपण ते अधिकार दिलेले आहेत की त्यांच्या जिल्ह्यात काय इक्वेशन आहे, भाजप वगळता कुठला पक्ष योग्य आहे आपल्यासोबत येण्यासाठीचं, त्याचं त्यांनी स्थानिक पातळीवर चर्चा करायची, त्यांनी ठरवायचं आणि त्यांनी ते वर कळवायचं आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या युती आघाडी होताना आपल्याला दिसत आहेत. मुंबईमध्ये मात्र मुंबई कमिटीनेही तो पुढाकार घेतला, हर्षवर्धन दादांनी पुढाकार घेतला आणि त्यामुळे हे सगळं जुळून आलेलं आहे. डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर आणि सचिनजी सावंत यांचं खरं तर कौतुक केलं पाहिजे त्यांच्या सहनशीलतेचंही. इतक्या प्रेशरमध्ये त्यांनी या चर्चा सकारात्मक दृष्टीने पुढे आणल्या.